राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा 26वा वर्धापन दिन पुण्यात मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा 26वा वर्धापन दिन दिनांक 10 जून रोजी पुणे येथील पक्षाच्या प्रदेश कार्यालयात अत्यंत उत्साहात व औपचारिक वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते ध्वजवंदनाने झाली. यावेळी त्यांनी पक्षाच्या स्थापनेपासून आजपर्यंतच्या प्रवासावर भाष्य करत देशातील लोकशाही व घटनात्मक मूल्ये अबाधित ठेवण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार जयवंतराव पाटील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष व लोकसभा खासदार माननीय सुप्रियाताई सुळे, महिला विभागाच्या राष्ट्रीय अध्यक्षा व राज्यसभा खासदार फौजिया खान, लोकसभा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, आमदार रोहित पवार, पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, सेवादल प्रदेशाध्यक्ष गिरीश सावंत यांच्यासह विविध विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवक आघाडीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पक्षाच्या पुढील कार्ययोजनेवर चर्चा करण्यात आली. विविध वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत पक्षाच्या विचारसरणीचा जागर केला.